संजय निरुपम अशोक चव्हाण यांच्या भेटीला, बावनकुळेंच्या कॉमेंटमुळे लोकसभेच्या तोंडावर काँग्रेसची धाकधूक वाढली. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फटका काँग्रेसला बसताना दिसत आहे. मुंबईत जागा वाटपाच्या मुद्द्यावरून मिलिंद देवरा यांनी आधीच काँग्रेसची साथ सोडली आहे. त्यात आता संजय निरुपम यांच्या नाराजीमुळे काँग्रेसची डोकेदुखी वाढली आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने संजय निरुपम नाराज होते. याबाबत त्यांनी जाहीर नाराजी देखील व्यक्त केली होती. मात्र आता संजय निरुपम यांनी आपले जुने सहकारी आणि भाजप खासदार अशोक चव्हाण यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. संजय निरुपम यांनी मंगळवारी रात्री अशोक चव्हाण यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र संजय निरुपम यांनी वेगळा निर्णय घेतल्यास महाविकास आघाडीला याचा फटका बसू शकतो. Bureau report, SBN Marathi, Mumbai.